गुरुराज माऊलीचा जयघोष, टाळ मृदंगाचा निनाद, हजारो भाविकांच्या सहभागात श्री गुरु बुद्धीस्वामी यांचा पालखी सोहळा सोमवारी रात्री पार पडला. ग्रामदैवत श्री गुरु बुद्धीस्वामी मठ संस्थान येथे आयोजित पाडवा यात्रेची सांगता दिनांक एकतीस मार्च रोजी झाली. दिवसभर भाविकांनी आयोजित हुलपल्ली आणि गव्हाची खीर या महाप्रसादाचा आस्वाद घेतला. सायंकाळी उशिरापर्यंत पंक्ती सुरू होत्या. रात्री श्री गुरु बुद्धीस्वामी यांची पालखी फुले आणि त्या फुलांच्या आरासाने सजवण्यात आली. टाळ मृदंग आणि पारंपरिक वाद्य यांच्या सहभागात पालखी मिरवणुकीस प्रारंभ झाला. गणपती मंदिर, महादेव मंदिर, स्वस्तिक नगर, सराफा बाजार, दत्त मंदिर मार्गे परत येऊन पालखीची श्री गुरु बुद्धीस्वामी मठ संस्थान इथे सांगता झाली.